Spardhapariksha digital study 12 March 2025 चालू घडामोडी व दिनविशेष. 12 मार्च 2025 चालू घडामोडी. 1. महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प 2025 ते 26. महिला व बालविकास विभाग 31,907 कोटी रुपये. कृषी क्षेत्र 9,700 कोटी रुपये. जलसंपदा 16,000 कोटी रुपये. ऊर्जा क्षेत्र 21,000 कोटी रुपये. ग्रामविकास 11,480 कोटी रुपये. नगरविकास 10,629 कोटी रुपये. आरोग्य 3,827 कोटी रुपये. क्रीडा क्षेत्र 537 कोटी रुपये. गृहविभाग 2,237 कोटी रुपये. 2. महाराष्ट्र राज्याच्या अर्थव्यवस्थेची स्थिती. महसूल तूट 45,000 कोटी रुपये. राज्य अर्थव्यवस्थेचे आकारमान 45 लाख रुपये कोटी. कर्जाचे प्रमाण GSDP टक्केवारी 18.52% राज्यावरचे अंदाजित कर्ज पुढील आर्थिक वर्षासाठी 9.32 लाख रुपये कोटी. भांडवली खर्चासाठी तरतूद 11%. महाराष्ट्र राज्याच्या विकासासाठी महत्त्वाच्या घोषणा. छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक, संगमेश्वर हरियाणातील पानिपत येथे स्मारक, पानिपत युद्धातील महाराष्ट्रीय वीरांसाठी. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक, आग्रा अर्बन हट केंद्र, हातमाग विणकरांसाठी, नागपूर. 250 एकर क्षेत्रावर इनोव्हेशन सिटी, नवी मुंबई. अभिजात मराठी भाषा सन्मान दिन, 3 ऑक्टोबर. 4. महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधांसाठी योजना. रस्ते विकासासाठी मदत, आशियाई डेव्हलपमेंट बँकेकडून निधी. भांडवली खर्च वाढविण्यावर भर, 11% वाटप. 5. महत्त्वाच्या नियुक्त्या आणि पुरस्कार. सर्वाधिक वेळा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम, अजित पवार, बॅरिस्टर शेषराव वानखेडे यांच्यानंतर. आयफा पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट, लापता लेडीज. कॅनडाचे नवीन पंतप्रधान मार्क कार्नी. 12 मार्च 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1894 कोका कोला बाटलीत भरून विक्रीस सुरुवात. 1911 कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांच्या संगीत मानापमान या नाटकाचा पहिला प्रयोग. 1918 रशियाची राजधानी सेंट पीटर्सबर्ग येथून मॉस्कोला हलवण्यात आली. 1930 महात्मा गांधींनी मिठाच्या सत्याग्रहासाठी 200 मैलांच्या दांडी यात्राला सुरुवात केली. 1968 मॉरिशसला इंग्लंडपासून स्वातंत्र्य मिळाले. 1991 जेजुरी येथील खंडोबा मंदिरात मोठी चोरी. 1992 स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 24 वर्षांनी मॉरिशस प्रजासत्ताक बनले.
1993, मुंबई येथे 12 बॉम्बस्फोटांची मालिका, 300हून अधिक मृत्यू, हजारो जखमी. 1999, सरकारी नोटांवर महात्मा गांधींचे चित्र असण्याचा निर्णय जाहीर. 1999, चेक प्रजासत्ताक, हंगेरी व पोलंड नेटोमध्ये सामील. 2001, ज्येष्ठ स्वातंत्र्यसेनानी आणि पर्यावरणवादी नेते सुंदरलाल बहुगुणा यांना यशवंतराव चव्हाण स्मृती पुरस्कार प्रदान. जन्मदिवस 1891, अभिनेते आणि निर्माते नटवर्य चिंतामणराव कोल्हटकर. 1911, गोव्याचे पहिले मुख्यमंत्री दयानंद बांदोडकर. 1913, भारताचे पाचवे उपपंतप्रधान आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. 1931, हर्ब केलेहर, साऊथ वेस्ट एअरलाइन्सचे सहसंस्थापक. 1933, लेखिका कविता विश्वनाथ नरवणे. 1984, सुप्रसिद्ध पार्श्वगायिका श्रेया घोषाल. मृत्यूदिवस 1899, न्यूझीलंडचे आठवे पंतप्रधान ज्युलियस वोगेल. 1925, चीन प्रजासत्ताकचे पहिले अध्यक्ष सन यट सेन. 1942, जर्मन अभियंते आणि उद्योजक रॉबर्ट बॉश. 1960, भारतीय इतिहासकार क्षितिमोहन सेन. 1999, प्रसिद्ध व्हायोलिनवादक आणि वाद्यवृंद संचालक यहुदी मेनुहिन. 2001, अमेरिकन लेखक रॉबर्ट लुडलुम. 2003, सर्बियाचे पंतप्रधान झोरान दिंडिक. 2021, भारतीय अमेरिकन इलेक्ट्रिकल अभियंते तपन कुमार सरकार. विशेष दिवस. राष्ट्रीय दांडी यात्रा दिवस, National Dandi March Day, India. 12 March 1930 रोजी महात्मा गांधींनी मिठाच्या सत्याग्रहासाठी ऐतिहासिक दांडी यात्रा सुरू केली होती. भारतात हा दिवस स्वातंत्र्यलढ्याच्या महत्त्वपूर्ण टप्प्यांपैकी एक म्हणून ओळखला जातो.